काय सर तुम्ही सर ते मग शरद जमली ती राधे एंटरप्राइजेस.
हा ऐका ना सर, मगाची जो सामना निकाल दिला होता त्यात उजवी साईड विजय, परंतु आबाकडनं सामना गेला गेलो तेवढं बघा.
या गाठी.
हे या ठिकाणी अमित पाटील सुपणे यांचा या ठिकाणी सन्मान केला जातोय. पाटील यावर गणेश गणभाऊ जो मागा सामना दिला होता त्यात त्यामध्ये उजवी साईड विजय आणि आपण सामना दिला तेवढं बघा. शर्यत नंबर किती आहे बघा, तीन पावती नंबर तेवढं बघा. हा गाड्या सुटल्या, पायथ्यावर शर्यत सुटले आणि
समोरचे प्रेक्षक जरा सावचित दाबा. सुंदर गाडी पळते बघा, डावीला सुंदर अशी गाडी पळते, भुंगाडे सोबत पळतो मेहरबान. तिकडे उजवीला सुंदर गाडी पळते, अंशी पळतोय सुंदर गाडीमध्ये सुंदर अशी गाडी. अखेर विठ्ठल ड्रायव्हर भूतकरांचा निर्वाद वर्चस्व.
आता झाल्या शर्तीमध्ये सुमित.
डावी साईड विजय. धन्यवाद. यवन जोडी पाहिली मैदानाच्या आतमध्ये. खंडाळा प्रसन्न राधे एंटरप्राइजेस दीपक शेठ पाटील, काळा शेठ पाटील, ज्ञानू शेठ ठाकूर यांचा शॉटगन मेहरबान पाहिला आणि त्याच्यासोबत पाहिला स्वर्गीय.